मिथुन राशी, तूळ राशी व कुंभ राशी या वायुतत्वाच्या राशी आहेत. यांच्यात कोणते गुण व अवगुण असतात, तसेच व्यक्ती म्हणून कशा असतात हे जाणून घेऊयात. मिथुन राशीचे स्वामी बुध आहेत, जे बुद्धी भरपूर देतात. तूळ राशीचे स्वामी शुक्र आहेत, जे कलात्मक गुण दाखवतात. कुंभ राशीचे स्वामी शनी आहेत, जे कर्मफळदाता व न्यायदेवता आहेत. मिथुन, तूळ व कुंभ राशीच्या व्यक्ती जिज्ञासू असतात. यांना प्रत्येक प्रश्नाचे उत्तर हवेच असते. या राशीच्या व्यक्ती चतुर व समजूतदार असतात. या व्यक्ती समोरची व्यक्ती कशी आहे हे लगेच बरोबर ओळखतात. या व्यक्ती इतरांच्या बोलण्यात न येता आपले काम आपल्या पद्धतीने करतात. या व्यक्ती लहान थोरांना समान प्रेमभाव देतात. या व्यक्ती खूप फिरणाऱ्या असतात व फिरण्याचा आनंदही घेतात. या व्यक्ती प्रत्येक गोष्ट नियोजनबद्ध करतात. या व्यक्ती खूप रोमॅन्टिक असतात. या जोडीदाराला खूप प्रेम देतात. नऊ. या व्यक्ती आपल्या वाणीने समोरच्यांना आकर्षित करतात. दहा. या राशीच्या व्यक्तींना लगेच राग येत नाही. यांचे अवगुण. एक. या राशीच्या व्यक्ती दोगल्या म्हणजेच दोन्ही बाजूने बोलणाऱ्या असतात. दोन. या व्यक्ती फाजील आत्मविश्वास बाळगतात व कामात बिघाड करतात. या राशीच्या व्यक्ती शंकाखोर असतात. लगेच नकारात्मक विचार करायला लागतात व शंका घेतात. या व्यक्तीमध्ये धैर्याची कमी व संयमाची कमी असते. या व्यक्तींना लगेच राग येत नाही, पण जेव्हा राग येतो तेव्हा त्या लवकर शांत होत नाहीत. या वायुतत्वाच्या राशी असल्यामुळे स्थिर नसतात. मिथुन, तूळ व कुंभ या वायुतत्वाच्या राशींचा भाग्योदय हा वर्षामध्ये होतो, पण या व्यक्ती वयाच्या बावीसव्या वर्षापासून काम मेहनत करतात, पण त्यांना आर्थिक, सामाजिक, करिअरच्या बाबतीत चांगले परिणाम सव्वीस ते तेहतीस वर्षामध्ये मिळतात. त्यांना चांगली नोकरी, मनासारखी बदली, प्रमोशन सव्वीस वर्षानंतरच मिळते. या व्यक्ती खूप लहान वयापासून मेहनत करणाऱ्या असतात. तुम्हाला आमची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.